खांदा कॉलनी सेक्टर बारा येथील मुख्य चौकात आमदार निधीतून उभारण्यात आलेला हाय मास्क दिवाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला विधान परिषद आमदार विक्रांतदादा पाटील यांच्या हस्ते या दिव्याचे लोकार्पण करण्यात आले या कार्यक्रमाचे औचित्य समाजसेवक भीमराव पोवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने साधण्यात आले होते यावेळी कोकण मंडळाचे माजी सभापती बासाहेब पाटील मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे गोपीनाथ मुंडे चंद्रकांत सोनावणी राजू महापूरकर सुहास पाटील तसेच सेक्टर बारा येथील स्थानिक नागरिक कार्यकर्ते पदाधिकारी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते या लोकार्पणामुळे परिसरातील नागरिकांना अधिक उजळ आणि सुरक्षित वातावरण मिळेल असे मत यावेळी आमदार विक्रांतदादा पाटील यांनी व्यक्त केले तसेच आगामी काळात देखील सार्वजनिक हितासाठी अशा उपक्रमांना आपल्या निधीतून प्राधान्य देण्यात येईल असेही ते म्हणाले विक्रांत जे कार्य आहे विक्रमदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी त्यांचं मनोगत आमच्या समोर व्यक्त केलं ज्या वेळेला विक्रमदा या ठिकाणी बोलवत होते त्यावेळेला त्यांनी इथल्या मतदारांनी मला एक मत दिलं आणि त्या मताच्या अधिकारावर त्या मताच्या जोरावर मी आज कुठे गेलो कुठे म्हणजे जाऊन मी हे केलो म्हणून या सेक्टर बाराच्या रहिवाशां मतदारांच्या विषय त्यांच्याबद्दल जी आदर म्हणजे भावना आहे ती ते आम्हाला त्या वेळेपासून म्हणजे नेहमीच आम्हाला म्हणजे आठवते आणि साहेब म्हणजे जे उपकार आहेत ते उपकाराची जाणीव ठेवणारी आमची ही व्यक्ती आहे आणि मला अपेक्षा आहे सेक्टर बारामध्ये ते अगदी नक्कीच आमचा विकास करतील आमच्या प्रत्येक अडीअडचणीला अडचणीला अगदी धावून येतील आमचा हक्काचा माणूस आमचा म्हणजे आमच्या अस्मितेचा माणूस खरंच त्यांनी आमच्या हृदयामध्ये एक फार मोठं असं स्थान ठेवलेलं आहे आणि ते आम्ही कधीच त्यांना विसरणार नाही दादांनी आम्हाला कधीही वेळ रात्री आपण आवाज द्यावा आम्ही तन मन धनाने त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभे राहू आणि त्यांचा जो शब्द आहे तो अंतिम आम्ही मानला मानला जाऊ भिम्रो पवार मला वाटतं आपण ज्या प्रत्येक बॅनरवर जो शब्द आहे आमचं ठरलं आमचं ठरलं हे वृद्ध वाक्य घेऊन आज या ठिकाणी विक्रमदानाने त्यांना जे त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे खरोखरच भिंत आणि ब्रिज एक भिंत उभी असते आणि ब्रिज एकमेकाला जोडतो त्याप्रमाणे आम्हाला मा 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 जे मार्गदर्शन केलं अत्यंत मोलाचं मार्गदर्शन केलं आणि विक्रांत दादा नेहमी पवार साहेबांच्या पाठीमागे राहतील भविष्यामध्ये पवार साहेब हे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आम्हाला दिसले पाहिजेत ही एक मनोकामना ठेवून या ठिकाणी आम्ही कार्यरत आहे सन्मानिय भीमरावजी पवार साहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भीमराव पवार आमच्या खनगाव कॉलनीतील असे व्यक्तिमत्व आहे कि रात्रीच्या हाकेला धावणारा हा हक्काचा माणूस म्हणून भीम्रॉर्म बघला जातो छोट्या छोट्या अडचणीसाठी त्यांना फोन येतात ते सातत्याने धावून जातात मी समोरून पाहिलेला आहे माझे सहकार्य आहेत सचिन म्हणून काम पाहतात पण त्यांच्या कामातून त्यांना जी आवड आहे की लोकांच्या मदतीतील धावणं ही फार महत्त्वाचे आहे कारण कुठले कारण न सांगता त्या ठिकाणी हे सातत्याने उभ्या असतात छोटे छोटे प्रॉब्लेम असूया हो डागडुक असू हो द्या लाईटीची समस्या असू द्या या ठिकाणी निर्माण झाली वाहन समस्या असू असूया अशा छोट्या छोट्या समस्या स्वतःच्या उराशी धरून ते पूर्णपणे काम करतात त्याबद्दल मला माझ्या सहकारी सर्टिंट आहेत आणि ते अतिशय चांगलं काम करतात याबद्दल मलाही या अभिमान आहे त्यांचं काम असंच या ठिकाणी खांदा कॉलनीमध्ये शहरामध्ये चालावं यासाठी मी त्यांना पूर्ण शुभेच्छा देतो खांदा कॉलनीच्या सेक्टर बारामध्ये रहिवाशांना हायमाशी सुविधा केली कारण इथून येत असताना रेल्वेचं ब्रिज असेल शाळा असेल कॉलेज सिकेटी कॉलेज संध्याकाळच्या वेळी अंधार झाल्यानंतर या ठिकाणी अतिशय कालोप असायचं येण्या जाणाऱ्या लोकांसाठी भीती निर्माण असायची का अंधारात जाणार कशा महिलांसाठी सुरक्षित नव्हती पण विक्रांतजी पाटील साहेब यांनी त्यांच्या निधीतून आज या ठिकाणी शक्तर बालाजा रहिवाशांना जे मास उब, मास उभं करून जी सुविधा दिली त्याबद्दल मी आमदार विक्रांतजी पाटील साहेब यांचं देखील मी या खांदा कॉलनीच्या वतीने आभार मानतो असेच चांगले काम माध्यमातून खांदा कॉलनीमध्ये होत राहो माझ्या मंडळामध्ये चांगली कामं हो। मी आज प्रार्थना करतो आज आमच्या एका युवा सहकार्याचा वाढदिवस भीमराव पवार हे जनतेच्या हृदया स्थान प्राप्त केलेलं एक नेतृत्व आहे खर तर त्यांना राजकारणी म्हणावं का हा प्रश्न आमच्या समोर नेहमी उभा राहतो कारण नेहमी प्रत्येक विषयाला समाजकारणाच्या दृष्टिकोनातनं बघणारं हे नेतृत्व आहे त्यामुळे प्रत्येकाने सांगितलं की दिवस रात्र अहोरात्र मी या समाजाचं काहीतरी देणं लागतो त्या भावनेतून काम करणारं ते नेतृत्व आहे अनेक वर्ष त्या जिद्दीने त्याच जोमाने हे नेतृत्व त्या ठिकाणी काम करत आहे म्हणजे अनेक वेळेला अनेक संधी त्यांच्या डोळ्यासमोर आल्या काही विषय असे होते की त्यामुळे ते त्या संधीच्या माध्यमातून त्यांच्या समोरून ती संधी निघून गेली पण त्यातून न खचून जाता तसंच काम अविरतपणे सुरू ठेवणं मला वाटतं हे वाटत एवढं सोपं नसतं शेवटी माणूस म्हणून कुठेतरी मनाला वेदना होतात आणि आपण कळत ना कळत या कामात मागे येतो आणि आपण विचार करतो की मला ती संधी मिळत नाही तर मी कामातून मागे व्हावं पण अशी कुठलीही भावना मनात येऊ न देता तो तीच जिद्द त्याच जवमानी काम करत राहणं मला वाटतं यासाठी मला समाजसेवेसाठी काहीतरी करायचं ही भावना मनात पवित्रपणे प्रामाणिकपणे असावी लागते की भावना या नेत्याच्या मनात प्रामाणिकपणे आहे आणि त्यामुळे जर का असं नेतृत्व असेल जनतेसाठी झटत तर मग आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की त्यांच्या मागे आम्ही ताकदीनं उभं राहिलं पाहिजे शेवटी जनता आणि आमच्यातला दुवा आमचे हे कार्यकर्ते असतात आमचे हे पदाधिकारी असतात आमचे सगळेच खांदा कॉलनीतले नगरसेवक हे खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत आणि त्यामध्ये भीमराव पवारांसारखा एक कार्यकर्ता खूप चांगल्या पद्धतीनं काम करतोय त्यामुळे अशा व्यक्तींची खर तर पनवेल महापालिकेच्या सभागृहात सुद्धा आवाज उचलण्यासाठी गरज आहे आणि त्यामुळे अशा नेतृत्वाला आम्ही सगळेजण ताकद देऊ आज आम्ही सेक्टर बारा मध्ये आहोत या रहिवाशांनी नेहमीच माझ्यावरती भरभरून प्रेम केलेलं आहे मी पूर्वी नगरसेवक असतानाचा हा भाग आहे आणि त्यामुळे इथल्या नगर सगळ्या नागरिकांनी जी काही मतं मला दिली त्यामुळे मी नगरसेवक झालो पुढे उपमहापौर झालो आता महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये आमदार झालो त्यामुळे त्यांनी जे मत दिलं त्यातून हे त्या ठिकाणी ही वाटचाल माझ्यासाठी सुकर होऊ शकली त्यामुळे त्यांचे उपकार हे त्या ऋणातून मी कधीच उतराई होऊ शकणार नाही आणि मला त्या ऋणातून उतराई व्हायचं सुद्धा नाही मला त्यांच्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते आयुष्यभर करत राहायचं आहे आणि त्या त्यानिमित्तानं एक छोटासा आज उपक्रम म्हणजे निमित्त भीमराव पवारजींचा वाढदिवस पण त्या निमित्तानं आम्ही एक उपक्रम साकारला की आज या सेक्टर आज या ना ना एक चांगला उद्घाटन शुभारंभ आज आम्ही केला आणि त्यामुळे या सगळ्या नागरिकांना शुभेच्छा देतो भीमराव शुभेच्छा देतो त्यांना उदंड आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा आई जगदंबा पूर्ण करो याच मंगल कामना माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपल्या महाराष्ट्र विधान परिषदेतील एक तडफदार आमदार अभ्यासू व्यक्तिमत्व आपल्या सर्वांचे लाडके विक्रांतदा पाटील यांच्या निधीतून सेक्टर बारा खांदा कॉलनी येथे जिथं गरज होती त्या ठिकाणी हायमासची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आज त्याचं लोकार्पण सोहळा या ठिकाणी आयोजित केला मी खरोखर आमदार विक्रांददा पाटील असतील बाळासाहेब पाटील साहेब असतील आमच्या शहर मंडळाचे माझे मित्र अध्यक्ष दशरथ मात्रे साहेब असतील गोपीनाथ मुंडे साहेब असतील किंवा इथले जे सोसायट्यांचे जे पदाधिकारी आहेत त्यामध्ये चंद्रकांत सोनवणे मापूरकर सुहास पाटील या सर्वांनी पाठपुरावा करून आमदार साहेबांना हे काम करून देण्यास भाग पाडले त्याबद्दल मी इथल्या रहिवाशांचे आभार मानतो त्याच्या पुढे जाऊन मी आमदार साहेबांचे आभार का मान अगदी ऐन मोक्याच्या ठिकाणी या हैमासची सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिली आणि औचित्य साधलं कारण मी सतत गेली चार पाच दिवस दादांना विनंती केली की दादा आपल्या एक एक औचित्य मिळेल माझा वाढदिवस पन्नासावा आहे आणि दादानी लगेच तो शब्द उचलला की तुझ्या वाढदिवसाला आपण लोकार्पण सोहळा ठेवून आज ठेवला त्याबद्दल मी आमदार साहेबांचे आभार मानतो बाळासाहेब पाटील साहेबांचे आभार मानतो भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो आणि या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा किंवा इथला हैमास चालू करावा अशी मी विनंती करतो आणि सगळे पत्रकार बांधव कांदा कॉलनीतील भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आमचे सगळे नगरसेवक आमदार विक्रांतदादा पाटील आमदार प्रशांतदादा ठाकूर जय मात्रे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब पाटील या सर्वांनी मला आशीर्वाद रूपी जे हजेरी लावली त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो